म्हणजे एक गोष्ट तर आपण लक्षात घेतली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये 1823 साली लोकहितवादींचा जन्म झाला आणि 1973 साली प्रबोधनकार ठाकरे वारले. सलग 150 वर्ष महाराष्ट्राला समाजसुधारकांची परंपरा लाभली, रूढी परंपरा तपासणाऱ्या. त्याच्यामध्ये लोकहितवादी होते, महात्मा फुले होते, सावित्रीबाई फुले होत्या, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे होते, गोपाळ गणेश आगरकर होते, विठ्ठल रामजी शिंदे होते, राजर्षी शाहू महाराज होते, तुकडोजी महाराज होते, गाडगे बाबा होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, स्वातंत्र्यवीर वीर विनायक दामोदर सावरकर होते, हमीद दलवाई होता आणि प्रबोधनकार ठाकरे होते. एवढी 150 वर्षाची परंपरा भारतातल्या कुठल्याही राज्याला लाभली नाही. आणि आपण जर असं मानले की समाजसुधारकाची ही सगळी विद्यापीठं होती, तर विद्यापीठाला एक एक कुलगुरू असतो आणि सगळ्या विद्यापीठांचा मिळून एक कुलपती असतो. तसं महात्मा फुले हे महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांच्या विद्यापीठांचे कुलपती होते. पण त्यांच्या नावाने टाळ्या वाजवतानाचं वास्तव मगाशी बघितलेलं एक उदाहरण आणि व्यवहारातलं सत्य मी तुम्हाला सांगतो. हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की सावित्रीबाईंनी मुलींना शिकवायला सुरुवात केली आणि मग शाळेमध्ये जाताना लोक त्यांच्या अंगावर शेण आणि दगडं टाकायचे, त्यांची साडी खराब व्हायची, म्हणून ते जात असताना एक जादा साडी बरोबर घेऊन जायच्या, शाळेमध्ये खराब झालेली साडी बदलायच्या आणि मग नंतर परत येताना खराब झालेली साडी घ्यायच्या. पण हे आपल्याला माहीत नाही की त्यावेळच्या शहाण्या सुरत्या पुण्यामध्ये अशी पत्रकं निघाली, जी पत्रकं मी आत्ता सांगितली तर तुम्ही नक्की हसाल. पुण्यामध्ये अशी पत्रिका निघाली, हा फुले असं म्हणतोय की बायकांना शिकवायला पाहिजे, पण बायकांना वाचायला आणि लिहायला अजिबात शिकवता कामा नये. का? कारण वाचायला शिकलेल्या बायका वाईट साईट पुस्तकं वाचतील. हे वाचायला शिकलेल्या पुरुषाला कसं कळलं माहीत नाही. आणि वाचायला शिकलेल्या बायका वाईट साईट पुस्तकं वाचतील आणि लिहायला शिकलेल्या बायका नवऱ्याला चावट चावट पत्र लिहितील. तुम्ही हसला, फुलेंचे वडील हसले नाहीत. फुलेंच्या वडिलांनी बोलवलं आणि त्यांना सांगितलं बायकांना शिकवण्याचा धंदा बंद कर. फुले म्हणाले का? ते म्हणाले आपल्या धर्माची परंपरा अशी सांगते, आपल्या धर्माची नीती असं सांगते की शिकणं हे बाईचं काम नाही, चूल आणि मूल हेच बाईचं कार्यक्षेत्र आहे.
फुले म्हणाले, धर्मात काय सांगितलं असेल ते सांगितलं असेल, मी असं ठरवलं की बाईला शिकवायचं. फुलेंचे वडील म्हणले, असं चालत नाही, धर्माची रूढी परंपरा प्रत्येकाने पाळावी लागते. फुले म्हणाले, मी पाळणार नाही, मी शिकवणार बाईला. मग काय म्हणले फुलेंचे वडील पुढं? फुलेंचे वडील म्हणले की तुला जर बाईला शिकवायचं असेल, तुला जर धर्माची प्रथा आणि रूढी आणि परंपरा मोडायची असेल तर माझ्या धर्मामध्ये राहू नकोस, माझ्या घरामध्ये. आणि लक्षात घ्या, बाईला शिकवता यावं याच्यासाठी 21 वर्षाचे फुले आणि 18 वर्षाच्या सावित्रीबाई या धर्माची प्रथा परंपरा ओलांडून 175 वर्षापूर्वी स्वतःच्या घराचा उंबरठा ओलांडून बाहेर पडल्या. म्हणून तुम्ही एवढ्या 40-50 बायका आज या ठिकाणी येऊन बिनधास्तपणे बसला. आणि त्या महाराष्ट्रात तुम्ही मगाशी काय बघितलं ते तुम्हाला नीट कळलं नाही म्हणून मी सांगतो, माझा संबंध आहे. ती जी पारधी समाजाची अमरावतीमधली बाई आहे, मुळात पारधी पालावर राहतात, हे पालावर राहणारे लोक, त्याच्यामुळे यांना पाणी नसतं. ती पारधी बाई शेजारच्या शाळेच्या कंपाऊंडमध्ये गेली आणि तिने शाळेच्या बोरवर पाणी भरलं. शाळेच्या हेडमास्तरनी तिला बेदम मारलं. तिला बेदम मारलं त्याचं सोडून द्या, तिला बेदम मारलं त्या हेडमास्तरवर नंतर काय पोलीस कारवाई झाली हा मुद्दा नाही आहे. मुद्दा काय आहे? मुद्दा असा आहे की तिची जात पंचायत असं म्हणली की हेडमास्तरनी हिला मारलं का नाही मुद्दा नाही, बाईला परपुरुषाचा स्पर्श झाला म्हणून तिला, तिच्या नवऱ्याला आणि तिच्या 2 मुलांना पालाच्या बाहेर काढलं आणि तुम्ही मगाशी बघितलं ते झाडाखाली बसवलं, त्यांच्यावर 31,000 रुपये दंड कमीत कमी करून ठोकला, 10,000 रुपये त्यांनी भरले. ही गोष्ट मी ज्या साधना साप्ताहिकाचा संपादक आहे त्याच्यामध्ये अशोक पवार या त्या समाजातल्या कार्यकर्त्यांनी लिहिली. त्याच्यानंतर मलाही आश्चर्य वाटलं की मी ज्या माणसाचा अजून चेहरा बघितलेला नाही अशा भेगडे नावाच्या निवृत्त शिक्षकाने माझ्याकडे कॅश 21,000 रुपये पाठवले आणि तो म्हणला, माझी अशी विनंती आहे की तुम्ही अमरावतीला जाऊन ते 21,000 रुपये त्या जात पंचायतीला द्या, कारण आमच्या समाजाला ही पापं फेडायला अजून 500 वर्ष तरी लागतील असं दिसतं. म्हणजे 175 वर्षापूर्वी फुले झाले यांनी नाही ना भागलं.
आणि मग आम्ही ते 21,000 रुपये पोचवले. दैनिक लोकमतच्या नागपूरच्या कार्यालयात तो कार्यक्रम झाला. काय वस्तुस्थिती आहे आज. ज्याच्यासाठी आम्ही कायदा करा म्हणतोय आणि आत्ता नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जो कायदा विधिमंडळासमोर आहे त्या कायद्याचं नाव काय आहे? आपल्या विषयाचं नाव आहे त्या कायद्याला महाराष्ट्र नरबळी अमानुष अनिष्ट आणि अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध आणि त्याचं समूळ उच्चाटन अधिनियम 2011. म्हणजे तुम्ही ज्या सगळ्या प्रथा अनिष्ट रूढी परंपरांची चर्चा करताय, कायदा किती वर्ष झालाय सरकारने मांडून? फक्त 18 वर्ष. 18 वर्षामध्ये 5 वेळेला कायदा मंत्रिमंडळाने मंजूर केलेला आहे. म्हणजे लॉर्ड बेंटिंक कोण होता तुमचा? 1829 साली लॉर्ड बेंटिंगनी सती जाणारी बाई बघितली आणि लॉर्ड बेंटिंगनी सती प्रथा थांबवण्याचा कायदा केला. शहाणे सुरते शास्त्री पंडित कोर्टात गेले की पतीच्या निधनानंतर तिने सदेह सती जाणं हे आमची पवित्र धर्माची प्रथा परंपरा आहे. लॉर्ड बेंटिंक म्हणला नाही मानत. ते म्हणले नाही मानत म्हणायला तुमचं काय जात आहे, पण बाई जर मेली तर बाई मेल्यानंतर तिच्या चरितार्थाचं काय? 1829 साली लॉर्ड बेंटिंगनी 7 रुपये पेन्शन जाहीर केले. आणि ज्या वेळेला त्याला ईस्ट इंडिया कंपनी म्हणली की तुला कुणी धंदा सांगितला या, तू ख्रिश्चन, तू परदेशातनं व्यापाराला आलेला. लॉर्ड बेंटिंगनी उत्तर दिलं की माझ्यासमोर जर बायका जळून मरत असतील आणि मी जर गप्प बसलो तर मी राज्यकर्ता म्हणून नालायक आहे असं लोक म्हणतात. आणि आज तुमच्या समोर नवस फेडायला लोक खालनं दगड मारतात. मी 4 जणांना दगड मारली की हे येऊन मला अटक करणार की दगडफेक केली, हिंसक गोष्ट. आणि हजारो लोकांनी दगड मारली की त्याचं कौतुक करणार, वा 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 छान श्रद्धेचा आविष्कार. असं कसं काय? आणि याला कायदा नाही. मलाच विचारणार परत की कुठला कायदा लावू? नाहीये कायदा, खरी गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, तुम्ही लक्षात घ्या की रूढी प्रथा याचा अर्थ सगळ्याच वाईट होते अशा नाही. गणपती कशाचा करायचा अशी प्रथा आहे तुम्हाला माहीत आहे का? धर्मशास्त्राचा संकेत असा आहे की गणेशाची मूर्ती ही पार्थिवाची असावी. पार्थिवाची म्हणजे पृथ्वीची, पृथ्वीची म्हणजे मातीची.
आणि ती वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. का? स्वाभाविक आहे, पूर्वीच्या काळी भरपूर माती होतं, नदीला भरपूर पाणी होतं, मातीची छोटीशी मूर्ती करायची, ती एक वितापेक्षा उंच नसावी असा धर्माचा संकेत आहे, आणि छानपैकी पूजा करायची. नंतर आपण निसर्गाचा अंश घेतला, नदीमध्ये देऊन निसर्गाला परत देऊन टाकायचा. पण हे झालं 100 वर्षापूर्वीचं. त्यावेळी प्लास्टर ऑफ पॅरिस निघालेलं नव्हतं, अनेक विषारी रंग निघालेले नव्हते, महाराष्ट्राची लोकसंख्या 11 कोटी झालेली नव्हती. मग आत्ता देखील तेच चालू ठेवायचं. मग आम्ही असं म्हटलं की हे पाण्यामध्ये टाकू नका. ती मुळा मुठा जी आहे ना पुण्याला, तुम्ही आला असल्यावर बघितलं असेल, ती नदी आहे का गटार गंगा आहे सगळ्यांना कळतं, त्याच्यामध्येच ते टाकणार. मग आम्ही असं ठरवलं की त्या मूर्ती दान घ्यायच्या उत्तरपूजा झालेल्या. मी आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ वसंतराव गोवारीकर हे मूर्ती दान घ्यायला उभे होतो पहिल्या वर्षी, आणि आमच्या बाजूला येऊन स्वतःला हिंदू धर्मरक्षक म्हणवणारे लोक उभे राहिले आणि त्यांनी काय केलं, हातामध्ये मोठमोठ्या घंटा घेऊन आले होते आणि दाभोलकर किंवा गोवारीकर बोलायला लागले की ढाण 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 घंटा वाजवायचे, की आमचा एकही शब्द <clears throat> कुणालाही ऐकू जाता कामा नये. त्यांचं असं म्हणणं होतं की आमची धर्माची रूढी <clears throat> Ganpati वाहत्या नदीत विसर्जित करण्याची तपासणारे तुम्ही कोण? नंतर आम्ही हायकोर्टात गेलो, आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, सगळेच्या सगळे निर्णय आमच्या बाजूनं लागले आणि आता जे आम्ही मागत होतो ते अधिकृत शासनाच्या पर्यावरण खात्याने काढलेला आदेश आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपण सुधारायला पाहिजे.